नमस्कार, आज आपण tandlache modak करणार आहोत. हो, तांदळाची पिठी न वापरता डायरेक्ट तांदळापासून मोदक करायचेत. अगदी कापसासारखे मऊ आणि खूप सारं सारण बसणारे रसरशीत असे हे मोदक होतात आणि कोणीही जरी पहिल्यांदा हे मोदक करत असेल तरी पटकन जमतील असे हे मोदक आहेत. त्यासाठी मी एक वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे आणि त्यामध्ये दोन चमचे साबुदाणा टाकलेला आहे. हे स्वच्छ धुवून घ्या आणि याच्यात खूप सारं पाणी टाकून आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. तर तीन तास मी असंच भिजत ठेवणार आहे आणि तीन तासानंतर तुम्हाला दाखवते आहे की तांदूळ चांगले भिजलेले आहेत. तुम्ही साबुदाणा हाताने असा स्मॅश करून बघू शकता. बघा, छान असा भिजलेला आहे. आता याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि हे जे तांदूळ आहेत ते आपल्याला बारीक करायचे आहे. तर बारीक करताना तुम्ही जे आपण साईडला काढलेलं पाणी आहे ते वापरू शकता. तर तांदूळ बारीक करते, डायरेक्ट अगोदर पाणी न टाकता बारीक करा आणि नंतर गरजेप्रमाणे थोडंसं पाणी टाकून बारीक करू शकता. तर एकदम बारीक अशी आपल्याला पेस्ट पाहिजे, अगदी गंधासारखी. तर थोडीशी जाडसर वाटत होती म्हणून मी अजून पाणी टाकलं आहे आणि अजून एकदा बारीक करून घेते. तर इकडे आपण बघूयात झाली आहे की नाही. तर झाली आहे छान अशी एकदम गंधासारखी बारीक अशी पेस्ट झालेली आहे. आता करणार आहे मी सारण. तर सारण मोदकामध्ये आवडीप्रमाणे तुमच्या तुम्ही तयार करू शकता, पण इकडं मी एकदम पटकन होणारं झटपट पण असं भन्नाट टेस्टी असं लागणारं सारण करते आहे, ज्यामध्ये मी एक वाटी ओला नारळ खिसून घेतलेला आहे आणि अर्धी वाटी गूळ टाकलेला आहे. असंच मी मस्त असं मिक्स करणार आहे आणि आपलं हे सारण तयार होणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर हे असं मिक्स करायचं, परतून घ्यायचं, त्याच्यामध्ये खसखस, वेलची पावडर असं काही काही टाकू शकता, ड्रायफ्रूट्स वगैरे. पण हे जे सारण आहे मी तुम्हाला दाखवलेलं तेच मस्त लागतं. तर आता पॅन घ्यायचं आहे, सारण झालेलं आहे आपलं. आता डायरेक्ट आपल्याला कणिक करायची आहे मोदकासाठीची. तर पॅनमध्ये आपण जे बारीक केलेलं तांदळाची पेस्ट आहे ना ती टाकायची, ती मोजून टाकायची केवढी होती आहे ती. आता ही वाटीभर पेस्ट आपण केलेली ती टाकली पॅनमध्ये आणि त्याच्यामध्येच अर्धी वाटी पाणी टाकायचं. म्हणजे बघा, मिश्रण एक वाटी आणि अर्धी वाटी त्याला पाणी असं मी प्रमाण ठेवलेलं आहे. पण जर तांदूळ बारीक करताना तुम्ही जास्त प्रमाणात पाणी जर टाकलं असेल ना तर एकदम वरून पाणी टाकू नका जास्त. अंदाज येतोच आपल्याला, ज्यावेळेस असं वाटतं की खूप घट्ट मिश्रण आहे त्यावेळेस अंदाजे पाणी टाका, अर्धी वाटी पाऊण वाटी. आणि ज्यावेळेस तुम्हाला वाटतं की खूप पातळ मिश्रण आहे तर त्यावेळेस तुम्ही अगदी कमी पाणी टाकायचं. तर मी इकडं एक वाटी मिश्रण होतं आपलं, तर अर्धी वाटी मी याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. ज्या वाटीने आपण हे मिश्रण मोजलं त्याच वाटीनं पाणी टाकलेलं आहे. एक चमच्यावरून तूप टाकलेलं आहे आणि गॅस कमीच ठेवायचा.
आत्ता जे तुम्हाला जरी असं घट्ट वाटतंय, पटकन घट्ट कसं झालं वगैरे, गाठी झालेत की काय, पण तसं काही नाही आहे. हे जे पीठ आहे ना तांदळाचं ते पटकन असं आठरतं, पटकन घट्ट होतं आणि याच्या गाठी होत नाहीत. आणि बनवताना आपण पेस्टसुद्धा एकदम स्मूथ अशी केलेली आहे, अजिबात गाठी होत नाहीत. तुम्ही ट्राय करा, मग कळेल तुम्हाला. तर बघा छान घट्ट झालं आहे, अगदी एक ते दोन मिनटामध्ये हे पीठ घट्ट होतं, गॅस कमी आहे तरीही. आता झाकण ठेवायचं आणि दहा मिनिट हे छान असं उकडून घ्यायचं. दहा मिनटानंतर तुम्हाला दाखवते आहे. पाण्याचा हात घ्या आणि हाताला चिकटतंय का बघा. तर बघा हाताला अजिबात ते पीठ चिकटत नाही आहे, याचा अर्थ पीठ चांगलं शिजलेलं आहे. आता ताटामध्ये ते काढून घेतले मी आणि थोडंसं हलकंसं थंड झालं, जेणेकरून आपल्याला मळता येईल असं थंड झालं की लगेचच मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघत आहात मी दाखवते किती स्मूथ असं झालं आहे पीठ आपलं, मऊ झाले की नाही, गाठी तर अजिबात होत नाहीत याच्या, एकदम छान असं मऊसूत पीठ झालेलं आहे. थोडंसं तूप वरून टाकलेलं आहे मी, जेणेकरून मोदकाला फिनिशिंग पण येते, टेस्ट पण चांगली लागते आणि पीठसुद्धा मळता येईल व्यवस्थित या पद्धतीने. तर बघा छान असं मळून झालेलं आहे. आता आपल्याला करायचेत मोदक. तर मी हे साईडला ठेवून देते आणि जेवढ्या आकाराचे तुम्हाला मोदक पाहिजेत ना तेवढ्या आकाराच्या तुम्ही ही कणिक घेऊ शकता. मैदा घ्यायचा आहे लाटण्यासाठी पिठी म्हणून आणि त्याच्यावर अशी पारी छोटीशी लाटून घ्या आणि याचे मोदक करा. आता बघा आपण याच्यामध्ये साबुदाणा घातलेला आहे आणि शिवाय इंद्रायणी तांदूळ, इंद्रायणी असताना चिकट असतो आणि त्याच्यात साबुदाणासुद्धा चिकट असतो, त्यामुळे जेवढी तुम्ही पातळ पारी लाटाल ना तेवढी पातळ ही पारी होते. त्यामुळे मोदक शिजल्यानंतर एकदम जास्त पीठ खाल्ल्यासारखं वाटत नाही, कारण पारी आहे ना ती पातळ असते, त्यामुळे त्याच्यामध्ये खूप सारं सारण भरलं जातं आणि पातळ असा लेअर असतो पारीचा, ते त्याच्यामुळे मोदकसुद्धा छान लागतो. तर बघा जसा आकार तुम्हाला द्यायचा आहे त्याप्रमाणे मोदकाला आकार द्या. सिंपलसा मी असा हा आकार दिलेला आहे. अगदी हे पीठ वापरून तुम्ही साच्यामध्ये सुद्धा मोदक करू शकता, पण साच्यापेक्षा हातावरती झटपट होतात आणि पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही करू शकता. अशा पाकळ्याच पाडणे गरजेचं नाही आहे. सिंपलसे मोदकसुद्धा तुम्ही हाताने अशी वाटी करून त्याच्यात सारण भरूनसुद्धा हे मोदक करू शकता.
तर बघा मस्त झालेला आहे. आणि अजून एक तुम्हाला असाच करून दाखवते. ताटाला मी इकडं तूप लावलेलं आहे आणि तुपावरती मोदक ठेवलेला आहे. तुम्ही आता हे मोदक तुम्हाला सोयीचं पडेल असं कशामध्येही तुम्ही उकडू शकता. चाळणीमध्ये, इडली पात्रामध्ये किंवा पानावर उकडायचं असेल तरी उकडू शकता. तर बघा किती पातळ अशी मी पारी लाटलेली आहे. मस्त पारी लाटता पण येते, तुटत नाहीत, म्हणजे अशा चिरटत नाहीत, काय नाही काय नाही काय नाही, पटकन होऊन जातात. कशाही लाटल्या तरी लाटता येतात. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी करत असाल ना तरी याच्यात चुकण्यासारखं असं काहीच नाही आहे. आणि जरी तुम्हाला असं वाटलं की तुमची जी तांदळाची कणिक आहे ती थोडीशी पातळसर झाली आहे, लाटताच येईना, तर थोडासा मैदा जास्त घ्यायचा लाटायला, त्यामुळे होऊन जातं ते मेकअपमध्ये. बरं, आता मी याच प्रकारे सगळं करून घेतलेले आहेत बघा मोदक. आणि वरून गार्निशिंगसाठी मी काय लावते, केशर लावते आहे. पण तुम्हाला जर आवडत असेल तर लावा, नसेल आवडत केशर तर स्किप केलं तरी चालेल. आता उकडायला ठेवायच्यात, तर मी कढईमध्येच उकडून घेणार आहे. पाणी टाकायचं, प्लेट ठेवायची आणि त्याच्यावरती ताट ठेवून मस्त असे पंधरा मिनिट उकडून घ्यायचे. पंधरा मिनटामध्ये मस्त छान वाफलून निघतात बघा, छान उकडलेत, दिसतायत ना मस्त. पण लगेच हात लावायचा नाही, पाच मिनिट थंड होऊ द्या. आणि पाच मिनटानंतर बघा पांढरे शुभ्र आपले हे मोदक तयार आहे. आणि एकही असा कट झालेला नाही आहे, तुटलेला नाही आहे किंवा त्याच्यातला पाक बाहेर आलेला नाही आहे, काहीच झालेलं नाही आहे. अगदी मस्त लुसलुशीत असे हे मोदक झालेले आहेत. तुम्ही बघत आहात प्लेटसुद्धा मस्त, जर पाक आला असता खाली तर तुम्हाला दिसलं असतं चारी बाजूने, पण असं काही झालेलं नाही आहे. आपले मोदक मस्त असे झालेले आहेत, छान असे निघतायतसुद्धा. बघा प्लेटमध्ये मी साईडला काढून घेतलेले आहेत, किती मऊ झालेत बघत आहात. आणि खूप सारं सारण आहे याच्यात आणि पारीसुद्धा बघा किती पातळ आहे. त्यामुळे आत्ताच्या गणपतीला हे मोदक नक्की ट्राय करा.